हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता मामा गेलेले ही विट्याला गेलते माळवा आणायला. म्हटलं बाजारला जायचं होतं पण नाही गेलो मी पण. दुपारी कामावरून आले, कंटाळले होते, झोपले होते. मग शेळ्या सोडायच्या तर दाजीने शेळ्या सोडून नेल्या. मामा आले तिकडून, ते गेले माळवा आणायला. विट्याला जातो म्हटले, नको आता संध्याकाळी गावातनंच बाजार करून आणूया. तर ठीक आहे म्हटलं. तर मामा नव्हत्या, शेळ्यांचं सगळ्यांचं मलाच बघायचं होतं म्हणून लाकडं पण माणूस नसलं की नाही माणूस आपोआप जबाबदारीनं करतं बरं का. तसंच मीही मामा असल्यावर असलं काहीच करत नाही, मामांनाच लावते लाकडं वगैरे फोडायला. आणि पटपट तेवढी लाकडं फोडून घेतली आणि गोल्या मागे बसला होता शांतपणे आपला. आणि इकडे बघू शकता चार दिवस झालं भाजी आणून ठेवल्या तांदूळची, आज नीट केली. दररोज थोडी थोडी करते, भरपूर आणली होती ऊसातनं. आणि आज काढायचं तर दळण आणि बाजरी आणल्या भरपूर गावावरून. ज्वारीची भाकर अजिबात खाऊ वाटत नाही, तोंडाखाली पडल्या ती बाजरीची भाकरीच. आणि बाजरीचं दळप करते बघा, चांगलीच आहे बाजरी, त्याच्यामध्ये निवडण्यासारखं काहीच नाही आहे, एकदम मस्त छान अशी बाजरी आहे. आणि आमच्या इकडे ना शक्यतो बाजरीचंच पीक घेतलं जातं गावावर. इकडे विट्याकडं वगैरे अजिबात नाही. तिकडून गावावरून आणलं, टोळ्या येताना तिकडूनच आणल्यात. आणि ते आज दळप करून ठेवलं, संध्याकाळी आल्यावर मामा आपण जाऊन दळून आणतील. तर होतं तेवढं दोन तीन बाजरीचं पीठ होतं भाकरीचं, तेवढ्याच भाकरी बनवल्या, भात बनवला. पोरं भात तेल चटणी खूप आवडते त्यांना, ते खात आहेत. आणि मी आज सगळा स्वयंपाक बाहेर केला. तर इकडे ठेवला शेंगा भाजायला स्वप्नीलने, त्याला आवडतात खायला. आणि इकडे छान अशी मस्त तांदूळाची भाजी निवडलेली करायचे, फक्त धुवून ठेवले. मामा आले विट्यावरून, माळवा आणले, एवढंसच एवढंच पाशाचं माळवा आहे बघा. तर काय काय आणले बघा, नुसता कांदे, बटाटू आणि लसूण, टमॅटो, कोथिंबीर आणि काय झिंग आणि खारा मासा आणि वडापाव, एवढंच पाचशे रुपये. इतकं महाग आहे ना, तरी बरं म्हणायचं, असू देत, शेतकरी जगतोय तर जगू द्या, नो टेन्शन, तेवढं काय मनावर घेत नाही मी. तर संध्याकाळी छान असं मस्त वडापाव खाल्ला. त्याच्यानंतर इकडे बघू शकता मामांना हिशोबत पन्नास रुपयाचा घोळ झालता, त्याच्यामुळे मामा एवढं सांगत होते, मी त्यांना एवढं या म्हणजे चारशे वीस रुपयाचं सगळं झालं, पण तीस रुपये त्यांच्याकडं होतं, पन्नास रुपये तर कुठं घोळ झाला बहुतेक लसणाच्या मावशीपाशी ते विसरून आल्यात म्हणून सांगायला आले ते, पुन्हा पुन्हा ते विचार करत होते. आणि इकडे मुलांचं खाण वगैरे झाल्यानंतर खेळा लागल्यात. आता स्वप्नीलची झोपायची तयारी. आणि इकडे मी छान अशी मस्त बटाटूची आमटी बनवली, तेवढीच थोडीशीच बनवली बरं का, आणि भाजी पण बनवली तांदूळची. तर व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा सांगा. जर आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा बरं का, आणि छान असा सपोर्ट द्या. तर चला बाय, जय बाळूमामा.